ड्रायव्हर बेशुद्ध होता आणि गाडी सुसाट धावत होती. पुढे बेशुद्ध पडलेल्या ड्रायव्हरला वाचवण्यासाठी एका व्यक्तीने आपल्या कारचा बळी दिला आणि पुढे त्याला मृत्यूच्या जबड्यातून कसं वाचवलं, पहा अंगावर काटा येणारा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, या हायवेवर गाड्या सुसाट धावत आहेत. त्यावेळी एक कार चालक तुम्ही पाहू शकताय रस्ता सोडून दुसऱ्याच बाजूला धावताना दिसतोय, कारण की हा ड्रायव्हर बेशुद्ध पडला आहे. त्या कारमधील दुसरं कोणी नव्हतं. ही कार कुठेतरी धडकणार असं वाटत असतानाच तुम्ही पाहू शकताय दुसरा एक कार चालक त्या ड्रायव्हरला वाचवण्यासाठी पुढे सरकतोय आणि आपली कार बरोबर त्या कारच्या समोर जाऊन आडवी उभी करतोय. पण मागील ड्रायव्हर बेशुद्ध पडलेली जी कार आहे ही मात्र दुसऱ्या दिशेने म्हणजे रस्त्याच्या त्या दुसऱ्या टोकावरून सुसाट धावताना दिसते. पुढे ही कार त्या रस्त्याच्या संरक्षण कठड्याला देखील जाऊन थडकते आणि पुन्हा एकदा थडकल्यानंतर पुन्हा एकदा हायवेवरून सुसाट धावताना दिसते. त्यावेळी पाठीमागून एका कार चालकाने आपल्या कारचा स्पीड वाढवत त्या बेशुद्ध पडलेल्या ड्रायव्हरला मदत करण्यासाठी म्हणजेच ती कार थांबवण्यासाठी आपल्या कारचा बळी दिलाय. चक्क त्याने ही कार बरोबर त्याच्यासमोर आडवी जाऊन उभी केली आहे. त्यावेळी सुसाट पाठीमागून धावत येणारी ही गाडी त्याच्या कारला जाऊन जोरात धडकले आणि जागीच थांबले. ही कार थांबल्यानंतर पुढील कारमधील हा व्यक्ती आपल्या कारमधून खाली उतरलेला आहे आणि धावत जाऊन त्या बेशुद्ध व्यक्तीला त्या गाडीतून त्याने बाहेर काढलेलं आहे आणि त्याला सुखरूपरित्या वाचवलं आहे. मित्रांनो, त्या बेशुद्ध ड्रायव्हरची गाडी सुसाट वेगाने धावत होती. त्या हायवेवरून येणारी वाहने सुसाट धावत होती. त्यावेळी पाठीमागील त्या व्यक्तीने त्या बेशुद्ध ड्रायव्हरची गाडी थांबवण्यासाठी आपला जीव धोक्यात घातला आहे आणि त्यानं ती कार थांबवली आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीसाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.